नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलवरती आणि मी आपला रेशीमरत्न संदीप नेमाडे. आज आपल्या संग जे आहे ते एक विषय शेअर करणार आहे. बरेचसे <clears throat> दोन हजार सतरापासून उद्योग चालू आहे आमचा रेशीम उद्योग, पण एक शिकता शिकता एक असं लक्षात आलं की आपल्याला वीज बाधामध्ये जे अळी असते आपली, ते तोंडातून हिरवट पाणी टाकत असते आणि विष्ठेतून पण पाणी सोडत असते. तर मला असा अनुभव आला, हिवाळ्यामधीचा विषय आहे हा, दोन हजार पंचवीस याच वर्षीचा बाराव्या महिन्याचा. तर याच्यामध्ये काय झालेलं आहे, टेम्परेचर जे आहे ते खूपच कमी <clears throat> झालेलं होतं. तर आठ नऊ डिग्रीपर्यंत खाली आलेलं होतं टेम्परेचर आणि अळीला आपण किती केलं तर अळीला इतकं कमी टेम्परेचरमध्ये तिची जी जीवनक्रम आहे ते थोडासा प्रॉब्लेम येतोच. तर मी एक प्रयोग करून असा बघितलेला आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण हे आहे की आपल्याला वीज बाधित जे असतं ते आपण तोंडामधून हिरवट पाणी आलं की आपण समजतो वीज बाधा झाली. तर याच्यामध्ये थोडं वेगळं आहे. त्याच्यामध्ये अळी जे आहे ते थंडीमुळे पण हिरवी उलटी करू शकते आणि मग शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. तर मी मी जो प्रयोग केलेला आहे तो त्याच्यामध्ये असं दिसलेलं आहे की <clears throat> जास्त टेम्परेचर कमी झालं तरी अळी तोंडामधून हिरवी ओकारी करते आणि त्या अळीचं प्रॉपर सात ते आठ दिवस मॉनिटरिंग केलेलं आहे आणि त्याच्यातून जे आपल्याला माहीत पडलेलं आहे ते आपण शेतकऱ्यापुढे मांडत आहोत. सर्व हे जे आहे अनुभवातूनच दिलं आलेलं आहे. तर आपण ती अळी बघू. हे बघा, ती ही ती अळी आहे आणि मला पण प सुरुवातीला असं वाटलं की वीजबाधा झालेली असणार, पण हिला वीजबाधा झालेली नाही आहे. कारण की आठ दिवसापूर्वी पण अशाच शंभरामध्ये एक दोन अळ्या दिसत होत्या, पण मला वाटलं की वीजबाधा असती तर सर्वच अळ्या गेल्या असत्या. तर मी यांना वेगळं मॉनिटरिंग केलं आणि हे जे अळी आहे हे अळी मी जास्त थंडीमध्ये ठेवून, म्हणजे हे अळी स म्हणजे या आता कोशावर आलेल्या आहेत. तर हे जे अळी आहे चौदा मोड पाच झाल्यानंतर पाचव्या सहाव्या बिडिंगला आपण हे अशी चा चांगल्या कंडिशनची अळी जी आहे ते लो टेम्परेचरमध्ये ठेवलेली होती. ज्या ठिकाणी खूपच टेम्परेचर कमी असतं अशा ठिकाणी ठेवलेली होती. तर हे तुम्ही बघू शकता त्यांनी अळीला विषबाधा नाही आहे, तरी पण ते हिरवट पाणी तिनं सोडलेलं आहे. याच्यामध्ये भीतीचं काही कारण नाही आहे, कारण की हे विषबाधेचं लक्षण नाही आहे. हे थंडीमुळे झालेलं एक इफेक्ट आहे. कारण की मी मला पण सुरुवातीला असं वाटत होतं विषबाधा आहे, पण ह्याच्यावरती जे प्रयोग केले मी आता हे त्याच्याहून हे माझ्या लक्षात आलं की हे थंडीमुळे पण होतं. तर तुम्ही असं झालं तर थोडं चेक करून बघा. थंडीचं वातावरण असलं जास्त तर आपल्या अळीला थंडीचा तर इफेक्ट होत नाही असं चेक करून आपण तिचा निष्कर्ष काढावा. कारण की सर्वांची परिस्थिती थोडी वेगवेगळी असते. कारण की वीजबाधेचं जे जे असते ते अळी डायरेक्ट लहान होऊन मरून जाते, पण ही अळीची साईज जी आहे ते लहान झालेली नाही आहे. बघू शकता तुम्ही, हे कोशावर आलेली आहे अळी, हिची साईज लहान झालेली नाही आहे आणि हिला रोग पण कोणता नाही आहे. हे मी जवळपास कालपासून हिचा मॉनिटरिंग करत आहे, तर हिला कोणत्याच प्रकारचा रोग नाही, हे पाला पण खात आहे. तर तुम्ही पण असे नवीन नवीन प्रयोग करून बघा आणि प्रत्येक बॅचमध्ये थोडेफार प्रयोग असू द्या. शेतकऱ्याला प्रयोगातून लेवाणदेवाण केल्यामुळं केल्यावरच रेशीम उद्योग टिकू शकतो आणि याच्यामध्ये संशोधन पण होतं छोटे छोटे प्रयोग केले तर. तर शेतकरी मित्रांनो, हे माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटत असेल, आपले शेती यांत्रिकरणाचे पण व्हिडिओ आहेत ते पण बघा तुम्ही. आणि रेशीम उद्योग पण आपला चालू असतो. आपण जे प्रयोग आपण करतो आणि जे प्रयोगमध्ये आपल्याला शाश्वती असते तेच प्रयोग आपण शेतकऱ्यापर्यंत मांडतो. आपल्याला चुकीचे प्रयोग झालेले जे प्रयोग सक्सेस नसतात ते आपण शेतकऱ्यापुढे मांडत नाही. आपले शेतकऱ्या मित्रांचं त्याच्यामध्ये कसं व्हिडिओ पाहून नुकसान पण हो होतं आणि आपले जे आपला जो विश्वास आहे तो पण कमी होतो. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. आपल्याला शंभर टक्के जे प्रयोग सक्सेस होतात तेच आपण शेतकऱ्यापुढे मांडत असतो. आणि रेशीम उद्योगाचे जे आजचा तारीख म्हणजे आज तारीख आहे तीन तीन नोव्हेंबर सॉरी तीन डिसेंबर. तर तीन डिसेंबर रोजी हा व्हिडिओ बनत आहे. तर रेशमाचे कोशाचे भाव जवळपास सातशे ते आठशेच्या रेंजमध्ये चालत आहेत. तर आपण थोडी बॅच लांबलेली आहे थंडीमुळे, पण रोगाचं प्रमाण खूप कमी जास्त कमी असतं. नवीन शेतकऱ्यांनी जरूर या हिवाळ्याच्या मोसममध्ये आपण बॅच घ्यायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये टेम्परेचरचा प्रॉब्लेम जरी असला लोचा, थोडं लो टेम्परेचर चालते, पण हीट टेम्परेचर चालत नाही अळीला, कारण की हीटमध्ये डायरेक्ट ग्रासरी रोग येतो. आणि मी हे जे फिडिंग आहे हे म्हणजे आता करणारच नाही, कारण की कोशावर आलेल्या अळ्या आहे, मला बेड साफ पाहिजे. त्यामुळे मी हे पूर्ण त्यांना खाऊ जे एक टक्का अळी राहिलेली ते पूर्ण खाऊ घालणार, कारण की या ठिकाणी धागे पण दिसत आहेत हे बघून.
हे बघून घ्या, हे अळी धागे पण काढत आहे. तर अशा मोसममध्ये आपल्याला पाला जास्त द्यायचा नाही आहे. पातळ फिडिंग देऊन आपल्याला ते चंद्रिका सॅम्पल दिसेपर्यंत वाट बघायची आहे, कारण सॅम्पल दिसल्याशिवाय आपण टाकायचे नाहीत. आणि बरेचसे शेतकरी असं असतं की चंद्रिका टाकलं म्हणजे काम संपलं, तसं नसते शेतकरी मित्रांनो. आजपर्यंत आपण अळीला खाऊन आराम करायला दिलेला आहे, पण आता तिचं काम करण्याचा टाईम झालेला आहे, कारण की ते धागा काढणं आणि विणणं, एक किलोमीटरचा धागा विणणार आहे तर तिला खूप मेहनत लागणार आहे. तर तुम्ही तिला टेम्परेचर आणि आर्द्रता थोडी मेंटेन ठेवा. आणि बरेचसे शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम मला असं वाटतं की जे चंद्रिका टाकल्या तर शेड बंद ठेवणे. आता हे शेड जे आहे याच्यामध्ये हे शेड जरी बंद असलं हिवाळ्यात तरी पण याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी ॲडजस्ट फॅन लावलेले आहेत. बघू शकता ॲडजस्ट फॅन लागलेले आहेत. या ठिकाणी पण वरच्या साईडला ॲडजस्ट फॅन लागलेला आहे. तर तुम्ही हे समजू नका की हे अळीला मी पूर्ण बंद केलेलं आहे. माझं जरी बंद असलं तरी याच्यामधून जे पूर्ण हवा आहे ते पास होत आहे आणि समोरची बाजू पण आपली ओपनच आहे. तर आपलं काम झालेलं नाही आहे, कारण अळीला कोश विणण्यासाठी खूप परिश्रम लागतात, तिची काळजी घ्यायलाच पाहिजे आणि ती आपल्याला त्याच्या बदल्यात आपल्याला पैशात नक्कीच वाढ होणार आहे. आणि या या रेटचा जो आता जो रेट चालू आहे सातशे ते आठशे, याचा नक्की फायदा घ्या शेतकरी मित्रांनो आणि आपली प्रगती करा. आणि ज्यांच्याकडे पाला आहे त्यांनी याचा विचार नक्की करा की आपल्याला बॅच घेऊन पैसे घ्यायचे आहेत. तर हा होता आजचा व्हिडिओ. वीज बाधेसारखे जे सिम्पटम असतात तिच्यावरती, आणि थंडीमुळे पण अळी हिरवट पाणी येऊ शकते, तर याच्यावर नक्की लक्ष ठेवा आणि घाबरून जायचं काही कारण नसतं. वीज बाधा आणि याच्यात थोडा फरक असतो, तर तो फरक तुम्ही नक्की पहा. भेटूया पुढच्या अशा नवीन एखाद्या व्हिडिओत, तोवर धन्यवाद.